गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाचा जयघोष करीत मूर्तिकार बाप्पाच्या सुरेख मूर्ती घडविण्यात व्यस्त असल्याचे चित्र दिसून येत आहे. नीलमनगर परिसरात असणाऱ्या श्री साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची रवानगी बँकॉक आणि लंडनला करण्यात आली आहे. घरगुती आकारातील दोन फुटांच्या आकर्षक अशा सुमारे चारशे इंची सुरेख मूर्ती कंटेनरच्या माध्यमातून जहाजांमार्गे गणेश उत्सवाच्या एक महिना अगोदरच पाठविण्यात आले आहे. श्री साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची सुबकता परदेशातील गणेश भक्तांना देखील आकर्षित करत आहेत. मागील वर्षी देखील श्री साई आर्ट्समधील गणेश मूर्तींची मोठ्या प्रमाणात परदेशात मागणी होती. यंदा देखील बाप्पा लंडन आणि बँकॉकला रवाना झाले आहेत. दरम्यान यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात श्री रामलल्ला, संत तुकाराम महाराज, गजमुख, बालगणेश अशा विविध रूपातील गणपती बाप्पा साकारण्यात मूर्तिकार मधुकर कोक्कुल, बालाजी श्रीराम, अंबादास दोरनाल आणि त्यांचे इतर सहकारी व्यग्र आहेत. यंदा अयोध्येतील श्रीरामलल्ला, देहूचे संत तुकाराम महाराज यांच्या रूपातील आणि वेशभूषेतील श्रींची मूर्ती आकर्षक भासत आहे. पूर्वी महाराष्ट्रामध्ये या मूर्तींना मोठ्या प्रमाणात मागणी होती. त्यानंतर दक्षिण भारतात आणि आता भारतासह इतर देशात देखील सुरेख गणपती बाप्पाची मागणी वाढत चाललेली आहे. मागणीच्या तुलनेत गणेश मूर्ती बनवण्यात बराच कालावधी लागत आहेत. वर्षभर गणेश मूर्ती साकारण्याचे काम चालू राहते. मात्र गणेशोत्सवाच्या दोन महिने अगोदर बाप्पांची मोठ्या प्रमाणात मागणी वाढत असल्याने रात्रंदिवस मूर्ती घडवण्यात आणि रंगवण्यातच मूर्तिकार व्यस्त असतात. गेल्या अनेक वर्षांपासून श्री साई आर्ट्समधील सुरेख गणपती बाप्पा गणेश भक्तांसाठी एक वेगळीच पर्वणी उपलब्ध करून देत आहेत. आकर्षक रंगसंगतीमधील वैविध्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण गणपती बाप्पाचे मूर्ती भक्तांना हवे हवेसे वाटतात. सोलापूरच्या गणेश मूर्तींची मागणी पूर्वी महाराष्ट्रासह दक्षिण भारतात होती, परंतु आता देशासह परदेशात देखील बाप्पाची मागणी वाढली आहे. यंदा लंडन, बँकॉकला इतर देशात गणेश मूर्ती पाठवल्या गेल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पारंपरिक पद्धतीच्या गणेश मूर्तींची क्रेज इतर देशात आणि दक्षिण भारतात वाढत चाललेली आहे. गणेशोत्सव साजरा करताना गणेश भक्तांना नेहमी मूर्तींच्या वाढत्या दरवाढीचा सामना करावा लागतो. यंदा देखील गणपती बाप्पाच्या मूर्ती या महागल्या आहेत. गणेश मूर्ती बनवण्यासाठी लागणारा पीओपी, आकर्षक रंग तसेच जीएसटी, कर्मचाऱ्यांचा पगार, टॅक्स आणि लाईट बिल अशा विविध कारणांमुळे गणेश मूर्तींच्या दरात दहा टक्के वाढ झालेली आहे.